नमस्कार मित्रमैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवीन प्रकारची रांगोळी शिकणार आहे. तर ती रांगोळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती, पांढरे मोती, दोघंही 6 नंबरचे मोती आहे. कात्री आहे, नायलॉन धागा घेतलेला आहे, नायलॉन धागा 40 नंबरचा आहे आणि सुई माझी 2 नंबरची आहे. चला तर मग आपण आता डिझाईन बनवायला सुरुवात करूया. आपल्याला अशा प्रकारच्या पट्ट्या बनवायच्या आहेत आणि त्याची आपल्याला षटकोनाभोवतीची रांगोळी स्वस्तिकची बनवायची आहे. तर ती कशी बनवायची ते आता आपण पाहणार आहे. चला तर मग आपण आता रांगोळी बनवायला सुरुवात करूया. सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे, धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आता आपण सुईमध्ये पांढरे 6 मोती ओवून घेऊया. हे पहा, हे मोती घेतलेले आहे. आणि हे रंगीत मोती घेतलेले आहे. आता आपल्याला ह्याचा आधी पट्टी बनवायची आहे. पट्टी बनवून आपल्याला हा असा षटकोन मी तुम्हाला आधी शिकवलेला आहे, हा षटकोन बनवलेला आहे. याच्या भोवती आपल्याला स्वस्तिक अशी डिझाईन पट्ट्यांची बनवायची आहे. नवीन प्रकारची रांगोळी आपण आज बनवणार आहे. आता आपण सुईमध्ये पांढरे 6 मोती ओवून घेऊया. हे पहा, हे 6 पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला ह्याचा नाही पांढरे षटकोन बनवायचा. तो षटकोन कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगते. हे पहा, ह्या गोलातून, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हा असा गोल आपल्याला बनवायचा आहे. षटकोन मी तुम्हाला फक्त सुरुवात सांगते कशी करायची ते. आधी मी तुम्हाला षटकोन शिकवलेला आहे. हे पहा, हा असा आपण गोल करून घेतलेला आहे षटकोनाचा. आणि ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आपला गोल व्यवस्थित असा तयार झालेला आहे. आता आपण हा जो गोल केला आहे 6 मोत्यांचा, त्याच्यातला हा जो मधला मोती आहे त्याच्यातून आपण सुई बाहेर काढून 5 मोती परत होऊन 6 मोत्यांचा गोल इथे बनवणार आहे.
मी तुम्हाला ही षटकोनाची सुरुवात सांगते आणि नंतर पुढची पट्टी कशी बनवायची ते सांगते. हे पहा, 4 मोती ओवले, हा पाचवा मोती ओवून घेतलेला आहे. आणि हा जो मोती, हा धागा दिसतोय, ह्या धाग्यातला हा जो मोती आहे त्याच्यातूनच आपण सुई समोरच्या दिशेने अशी बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. हा असा आपला इथे दुसरा गोल तयार झाला 6 मोत्यांचा. हे पहा, हा 6 मोत्यांचा गोल तयार झाला. आणि आता आपण ह्या शेजारच्या मोत्यातून सुई वरती काढली. पहा, ही अशी सुई आपण वरती काढून घेतलेली आहे. धागा फक्त व्यवस्थित ओढायचा आहे. हे पहा, हा असा गोल तयार झाला. आणि आता पुढे आपण 4 मोती ओवून गोल बनवून घेणार आहे. हे पहा, हे 4 मोती ओवून घेतले आणि ह्या गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती, असे ह्या 2 मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आपण 1 आणि 2 ह्या 2 मोत्यांमधनं सुई बाहेर काढतो आहे. पहा, 1 आणि 2 अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. हा मी तुम्हाला छोटासा षटकोन शिकवते आहे, सुरुवात कशी करायची ते नंतर पट्टी शिकवते. पहा, आता परत आपण धाग्यामध्ये 4 मोती ओवून घेऊ. हे पहा, हे 4 मोती ओवून घेतले आणि परत ह्या गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती, हे 2 मोती ह्याच्यातून सुई आपण वरच्या दिशेने अशी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. असा धागा ओढून घेतल्यानंतर परत 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढू. हा गोल केला आहे त्याच्यातला हा मोती आणि हा मधला गोल आहे त्याच्यातला हा मोती. आता मी तुम्हाला प्रत्येक मोत्यातनं सुई कशी काढायची ते दाखवते. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपल्याला धाग्यामध्ये 4 मोती ओवून घ्यायचे आहे. असे आपले 6 भाग येतात म्हणून आपण षटकोन करतो बरं का, 6 षटकोन म्हणतो. आता हा गोल आहे, ह्या गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती, ह्या 2 मोत्यांमध्ये सुई आपण परत बाहेर काढलेली आहे. अशी सुई बाहेर काढली, ह्या परत ह्या गोलातला हा मोती, ह्या गोलातला हा मोती, ह्या 2 मोत्यांमधनं सुई आपण परत बाहेर काढतो आहे समोरच्या दिशेने. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपल्याला 4 मोती ओवून घ्यायचे आहे. हे 4 मोती आपण ओवून घेतले आणि परत हा जो गोल आपण आधी केला त्याच्यातला हा मोती आणि हा गोल केला त्याच्यातला मोती, हे 2 मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची. पहा, हे 2 मणी ह्याच्यातून सुई अशी आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला शेवटचा गोल बनवायचा आहे. आता तो कसा बनवायचा ते तुम्हाला दाखवते. आपला हा छोटासा षटकोन इथे झालेला आहे.
आता आपण ह्या 2 मोत्यांमधनं सुई बाहेर काढली, हा एक मोती तिसरा ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि आता इथे आपले 3 मोती ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता सुरुवातीला आपण 5 मोती 6 मोत्यांचा गोल केला, नंतर 4 गोल आपण 4 मोती आणि 2 मोती रेडीमेड आपले असे 6 मोत्यांचे गोल केले 4. आणि आता आपल्याला हा 6वा गोल बनवायचा आहे. तर 6वा गोल पहा, 1 2 3, हे 3 मोती इथे आहेत. तर आता आपण धाग्यामध्ये 3 मोती ओवून घेऊ. 1 2 3, हे 3 मोती ओवून घेतलेले आहे. आणि परत आता आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढू. ह्या गोलातला हा मोती, ह्या गोलातला ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे पहा. आणि आता ह्या इकडच्या गोलातला हा मोती, ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. हा असा आपला इथे छोटासा षटकोन तयार झालेला आहे. आता आपण पट्टी कशी बनवायची ते पाहणार आहे. हे पहा, आता आपण हे 2 मोती आणि हा एक मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि गाठ पाडून घेऊ. इथे आता आपण गाठ पाडून घेणार आहे. हा असा आपला छोटासा षटकोन तयार झालेला आहे. आता आपल्याला पट्टी बनवायची, ती पट्टी कशी बनवायची ते मी तुम्हाला आता दाखवते. हे पहा, ही अशी पट्टी आपल्याला बनवायची आहे. आता आपण ह्या धाग्याला गाठ पाडून घेऊया. हे असे आपण गाठ पाडून घेतलेली आहे धाग्याला. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊया. आणि आता काय करायचं आपल्याला पहा, 4 रंगीत मोती घ्यायचे. मी राणी कलर घेतलेला आहे, तुम्ही कुठलेही कलर इथे वापरून ही रांगोळी बनवू शकतात. हे पहा, हे 4 मोती रंगीत घेतलेले आहे आणि 2 पांढरे, असे 6 मोती आपण आता ओवून घेतलेले आहे. 4 रंगीत, 2 पांढरे, असे 6 मोती आपण ओवून घेतले पहा. आणि आता आपल्याला ह्याची चौकट चौफूल बनवायचं आहे. तर ते कसं करायचं ते मी तुम्हाला दरवेळेस सांगते. आता आपण ह्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढली. हे पहा, हे असं आपलं चौफूल इथे तयार झालेलं आहे. आणि आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ, म्हणजे आपली ही चौफूल चांगलं तयार होईल.
हे पहा, अशी आपली ही डिझाईन इथे तयार झालेली आहे. आता आपल्याला ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आपली सुई बाहेर आलेली आहे. आता आपल्याला इथे एक रंगीत मोती ओवून घ्यायचा आहे. हे पहा, हा एक रंगीत मोती ओवून घेतला आपण आणि इकडनं आपण धागा काढलेला आहे, एक रंगीत मोती ओवून घेतला. आता आपल्याला ह्या तीन मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. हे 1, 2, 3, हे तीन मोती. तर आपण आधी हे दोन रंगीत मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आपण ह्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हा असा आकार आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण दोन रंगीत तीन पांढरे असे मोती ओवून घेऊया. दोन रंगीत तीन पांढरे. असे एकूण 5 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे जे दोन मोती पांढरे त्याच्यातला हा मोती, हा धागा दिसतोय तुम्हाला, सुई काढली त्याच्यातूनच आपल्याला सुई परत वरती बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण काढून घेतली. धागा अटकून गेला, एक मिनिट, हा धागा अटकून गेलेला आहे. तीन पांढरे दोन रंगीत असे मोती आपण घेतलेले आहे आणि एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. लक्ष द्या ह्या पट्टीकडे, हा आपल्याला पट्टी कशी करायची ते. तीन पांढरे दोन रंगीत असे आपल्याला 3 वेळेला ओवून घ्यायचे आहे. हे तीन पांढरे आणि दोन रंगीत असे 5 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई अशी वरती काढायची आहे. हे पहा, हे असा आपला इथे आकार तयार झालेला आहे. आता आपण ह्या तीन पांढऱ्या मोत्यांमधनं सुई परत बाहेर काढून घेऊ. हे वरचे तीन पांढरे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली आणि आता परत आपल्याला तीन पांढरे, हा जो एक शेवटचा मोती येतो ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. पहा, आता परत तीन पांढरे दोन रंगीत. पट्टी एकदम सोपी आहे, करून पहा. हे पहा, हे तीन पांढरे आणि दोन रंगीत असे 5 मोती आपण आता परत ओवून घेतलेले आहे. आणि हा जो पांढरा मोती आहे ह्याच्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली, ही अशी डिझाईन आपली इथे तयार झाली.
3 पांढरे 2 रंगीत, 3 पांढरे 2 रंगीत असे मोती आपल्याला धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे पहा, हे 2 रंगीत मोती ओवून घेतले, परत 3 पांढरे ओवून घेतले, असे 5 मोती आपण ओवून घेतले आणि आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. हे अशी आपली इथे दुसरी डिझाईन, दुसरा गोल तयार झालेला आहे. आता आपण हे जे खालचे 2 रंगीत मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढली, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि हा एक पांढरा मोती, ज्यावेळेस आपण 3 पांढरे 2 रंगीत असा गोल तयार करतो त्यावेळेस ह्या 2 रंगीत मोत्यातून आणि ह्या एका पांढऱ्या मोत्यातून अशा 3 मोत्यातून सुई आपण बाहेर काढतो. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. आता परत 2 रंगीत, 3 पांढरे असे 5 मोती ओवून घेतलेले आहे पहा. आणि आता परत आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. अजून एक पांढरा मोती ओवाचा राहिलेला आहे, मी तो ओवून घेते, थांबा. 2 रंगीत 3 पांढरे, 2 रंगीत 3 पांढरे असे मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे. फक्त मोती ओवताना लक्ष ठेवायचं आहे, कारण वरती रंगीत नको जायला मोती, वरती पांढरे मोत्यांची लाईन यायला पाहिजे आणि खाली रंगीत मोत्यांची लाईन यायला पाहिजे खालच्या पट्टीला. आणि वरच्या पट्टीला पण मी तुम्हाला तसंच दाखवणार आहे, वरची लाईनसुद्धा. आता आपण 3 पांढरे आणि 2 रंगीत 5 मोती ओवून घेतले आहे पहा. आणि आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढली. परत आता आपण हे 3 पांढरे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता आपण हे मोती मोजले, 3 आणि 3 6 आणि 3 9, हे 9 मोती आपले इथे झालेले आहे. आता परत आपण इथे आता 3 रंगीत आणि 2 पांढरे असे मोती ओवून घेणार आहे. आधी आपण 3 पांढरे 2 रंगीत असे मोती ओवून घेत होतो. आता आपल्याला 3 रंगीत 2 पांढरे असे मोती ओवून घ्यायचे आहे. 3 रंगीत 2 पांढरे. हे पहा, असे 5च मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, इथे आपली अशी डिझाईन तयार झाली. 3 पांढरे 2 पांढरे 3 रंगीत. आता ह्या कोपऱ्याला लक्षात ठेवायचे, 2 पांढरे 3 रंगीत. आता आपण ह्या 3 रंगीत मोत्यामधनं सुई बाहेर काढली. पहा, ही सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता हा जो वरचा एक पांढरा मोती आहे त्याच्यातून आता आपण सुई ओढून घेणार आहे. पहा, हा पांढरा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, एक पांढरा आणि 4 रंगीत असे मोती ओवून घ्यायचे. पहा, हा एक पांढरा, 4 रंगीत, हे 4 रंगीत मोती ओवून घेतले आपण. पहा, आता आपण काय करणार आहे, हा जो एक पांढरा मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे आपण. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. असा इथे हा आकार तयार झालेला आहे. आता आपण ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुद्धा सुई परत फिरवून घेऊ, म्हणजे हा गोल आपला व्यवस्थित तयार होईल. हे पहा, मी सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं पहा, सगळ्या मोत्यांमधनं सुई फिरवून घ्यायची. आता आपण हा भाग केला, आता आपल्याला ह्या भागाकडे वळायचं आहे. आता हा भाग कसा करायचा, तर हा जो आपण सुरुवातीला केला 4 रंगीत 2 पांढरे असा गोल करून एक मोती आपण ह्याच्यातनं काढला, असाच भाग आता आपल्याला इथे बनवायचा आहे. तर आता आपण काय करणार आहे, ह्या दोघंही मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ परत पांढऱ्या. पहा, तुम्हाला पट्टी आवडेल ही डिझाईन करून पहा, आवडल्यास मला कॉमेंट्सद्वारे कळवा. हे पहा, आता आपण इथपर्यंत मोतीतनं सुई काढून घेतली. आता इथे आपण परत एक मोती रंगीत ओवून घेणार आहे. हे पहा, इथे कशी डिझाईन तयार झाली तशी इथे आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण इकडनं सुई बाहेर काढली, आता परत आपण 1 2 3 ह्या 3 मोत्यातनं सुई बाहेर काढू. पहा, हे 2 रंगीत मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली.
हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली. आता आपण हा पांढरा मोती, त्याच्या पुढचा एक पांढरा मोती, तीन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढली आणि हा एक पांढरा मोती, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, आता इथे आपण 1 2 3 हे तीन पांढरे मोती आहे. आता एक पांढरा, दोन रंगीत, आपली पट्टी तयार होत आलेली आहे. पहा, एक पांढरा, दोन रंगीत असे तीन मोती आपण ओवून घेतले आहे. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, हा धागा दिसतो आहे. आणि आता हा जो पांढरा मोती आहे ह्याच्यातून आपण सुई परत वरच्या दिशेने अशी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित फक्त ओढायचा आहे. पहा, ही इथे डिझाईन तयार झाली. आता आपण 1 2 3 4 ह्या चार मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. हे दोन पांढरे मोती, हे पहा, हे दोन पांढरे मोती, त्याच्या पुढचे दोन पांढरे मोती, अशा आपल्याला हे तीन वेळेस करायचं आहे. एक पांढरा, दोन रंगीत, एक पांढरा, दोन रंगीत असे तीन मोती आपण ओवून घेतले. 1 2 3. आता ह्या मोत्यातून सुई परत आपण वरती बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर परत आता आपण 1 2 3 4 ह्या चार मोत्यातनं सुई बाहेर काढणारे. पहा, लक्ष द्या, हे दोन पांढरे मोती, त्याच्या पुढचा एक पांढरा मोती आणि त्याच्या पुढचा एक पांढरा मोती. आपली सुंदर अशी ही पट्टी तयार झाली आहे. पहा, आता आपण परत एक पांढरा, दोन रंगीत असे तीन मोती ओवून घेणार आहे. हे पहा, एक पांढरा, दोन रंगीत हे तीन मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. 1 2 3 हे तीन मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. पहा, आता आपण परत 1 2 3 4 चार मोत्यातून सुई बाहेर काढणारे. पहा, हे दोन पांढरे मोती, त्याच्या पुढचे दोन पांढरे मोती, अशी सुई आता आपण बाहेर काढली. आता काय करायचं लक्ष द्या. आता इकडे आपले हे तीन मोती आहेत रंगीत. आता असेच रंगीत मोती इथे येण्याकरता आपण काय करणार, 1 2 3 हे तीन पांढरे मोती आपल्याला खाली आता रंगीत मोतीची पट्टी पूर्ण करायची. तर आता आपण तीन रंगीत मोती धाग्यात ओवून घेऊ.
सुंदर अशी आपली पट्टी इथे ही तयार झालेली आहे पहा. आणि छोटंसं षटकोन सुद्धा मी तुम्हाला शिकवलेला आहे, कारण षटकोन आपण नेहमीच करत असतो आणि षटकोन तुमच्या लक्षात आलेला असेलच. हे पहा, आता आपण हे तीन पांढरे मोती 1 2 3, तर आता हा जो पांढरा मोती आहे, हा पांढरा मोती ह्याच्यातून आपण सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे. ही अशी आपली सुंदर अशी डिझाईन तयार झाली पहा. आणि आता आपण ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढू, ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढू पहा. आणि आता आपण इथे गाठ पाडून घेऊ. अशा प्रकारे आपली सुंदर अशी रांगोळी इथे आता तयार होणार आहे. ही सुई वरती काढली आणि आता गाठ पाडून घेऊ. हे पहा, इथे अशी मी गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊया. हे पहा, हा असा आपला हा पट्टीचा आकार इथे तयार झालेला आहे. आता आपण रांगोळी कशी मांडायची ते पाहूया. ही अशी पट्टी तयार झालेली आहे आपली. ह्या अशा मी इतक्या पट्ट्या इथे तयार केलेल्या आहे पहा. ह्या आपल्या पट्ट्या तयार झालेल्या आहे आणि आता आपल्याला रांगोळी मांडायची आहे, तर ती कशी मांडायची ते मी तुम्हाला दाखवते. हा षटकोन केलेला आहे. षटकोनाभोवती आपल्याला फक्त अशा ह्या पट्ट्या ठेवायच्या आहे पहा. 1 2 3 4 5 आणि 6. हे पहा, ह्या अशा पट्ट्या आपण इथे ठेवून घेतलेल्या आहे. ही अशी आपली इथे रांगोळी तयार झालेली आहे. षटकोनाची रांगोळी. ह्या असं न करता तुम्ही हा छोटा षटकोन ठेवून सुद्धा तुम्ही अशी रांगोळी इथे ठेवू शकता पहा. ही अशी आपली ही षटकोनाची रांगोळी स्वस्तिकची तयार झालेली पहा. किंवा तुम्ही नुसते असे सुद्धा षटकोन इथे ठेवू शकता, अशा रांगोळ्या सुद्धा स्वस्तिकच्या तुम्ही इथे ठेवू शकतात पहा.
हे अशी स्वस्तिकची रांगोळीसुद्धा आपली इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.